चर्चा खूप होती हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे परंतु होत का नाही झालं का नाही झालं आता ज्याचा उल्लेख प्रफुल्ल पटेल साहेबांनी केला जात न्याय जनगणना एकदा सर्वांना कळलं पाहिजे देशातल्या लोकांना महाराष्ट्रातल्या लोकांना कळलं पाहिजे की नक्की कुठला समाज किती संख्येने आहे उद्याच्याला जो गरीब समाज आहे जो भाग असलेला समाज आहे त्यांना जर उद्या मी अर्थसंकल्पातन जादा निधी द्यायचं म्हटलं तर संख्येच्या प्रमाणामध्ये आपण निधी देतो आपला मागासवर्गीय समाज असे आपला आदिवासी समाज असे या प्रकारे मी निधीचं वाटप करत असतो आणि ते सूत्र आपण सगळ्यांनी स्वीकार केलं काही जण जाणीवपूर्वक आपलं सरकार आल्यापासून पद्धतशीरपणे बदनामी करण्याचा प्रयत्न करतात काही आपला संबंध नाही काहींनी काय स्टेटमेंट केलं की सामाजिक न्याय विभागावर अन्याय केला अजित पवारांनी बजेट कमी केलं इथं नरहरी चिरवाळ आहेत बाकीचे माझे सहकारी आहेत त्यांना विचारा माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इथं असणाऱ्या बाहेर सगळीकडे ऐकत असणाऱ्यांना प्रत्येकाला माहिती पाहिजे बाबांनो यंदाचा सात लाख वीस कोटी रुपयाचा अर्थसंकल्प महाराष्ट्राचा सादर करत असताना महायुतीच्या सरकारनी जवळपास चाळीस टक्के गेल्या अर्थसंकल्पापेक्षा आपण अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी विकास विभागाला वाढून घेऊ नरित दिले गेले एक्केचाळीस टक्के सॉरी मी चाळीस टक्के म्हटलं एक्केचाळीस टक्के हे पुढे येतच नाही कुणीतरी सांगत अजित पवारनी अन्याय केला मग त्याच्यातनं माझा कार्यकर्ता थोडासा गडबडतो थोडासा खचतो त्याला माहित नसत की नक्की काय आता तुम्हाला कळलं पाहिजे की उलट आपण एक्केचाळीस टक्के गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये माझ्या आदिवासी समाजाला जास्तीचे दिलेले सामाजिक न्याय विभागात माझा मागासवर्गीय समाज आहे त्यावेळेस आपण गेल्या वर्षीच्या पेक्षा अडतीस टक्के तिथं जास्त दिलेले मुख्यमंत्र्यांनी पण त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलेलं तुम्ही ऐकलं असेल पण त्याबद्दल त्याला जेवढी प्रसिद्धी मिळायला पाहिजे तेवढी प्रसिद्धी दुर्दैवाने मिळत नाही आणि मग आपल्या बरोबर पण काम करणाऱ्या माझ्या मागासवर्गीय समाजाला आदिवासी समाजाला वाटतं अरे असं झालंय का अजित पवार आणि त्यांचे सगळे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेतेगण फक्त शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारे निघाला एवढं भाषणापुरत सांगतात का नाही आम्ही प्रत्येक गोष्ट कृतीमध्ये करतोय आता इथं आदिती तटकरे बसली आहे त्याच्यामध्ये तिला विचारा मागच्या वेळेस आपला दारुण पराभव लोकसभेला झाला चारच जागा मिळाल्या आम्हाला सगळ्यांना सांगितलं एक जागा तुम्ही महादेवराव शिवणकरांच्या करता सोडा नाहीतर तिथं राजेश विटेकरची उमेदवारी ठरलेली होती आपण ऐकलं शेवटी सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे आणि त्याच्यातून पंच्याहत्तर टक्के आपल्याला पराभव स्वीकारावा लागला प्रांताध्यक्षामुळं एक जागा निवडून आली पंचवीस टक्के चाले आणि तिथं थोडस गडबड झाली कार्यकर्त्यांच्या मनामध्ये चलबिचल झाली अरे काय झालं कशामुळे झालं काय त्याच्यातनं आपलं चुकलंय का आणि हे सगळं होत असताना आम्ही पण विचार केला कारण आम्ही आज राजकारण करत नाही सुदैवानी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकत्र काँग्रेस असताना प्रफुलबाईंना माहितीये प्रफुलबाईंना पण एक्क्याण्णवलाच खासदारकीचं तिकीट मिळालेलं होतं काँग्रेसचे उमेदवार आणि मलाही एकूण एक्क्याण्णवच साली खासदारकीचं तिकीट बारामतीतनं मिळालं होतं आम्ही दोघे एकत्र खासदार झालो नंतर काही राजकीय घडामोडी घडल्या मला राज्याच्या राजकारणात यावं लागलं आदनीय पवार दिल्लीत जावं लागलं पण त्यावेळेस आम्ही काँग्रेसमध्ये आपण सगळे होतो आणि त्यानंतर नव्याण्णवला स्थापना झाली सांगायचं तात्पर्य की ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आता लोकसभेला फटका बसल्यावर शेवटी लोकांची नाडी ओळखता आली पाहिजे काय केल्यानंतर पुन्हा आपल्या महायुतीला पाठबळ मिळेल काय आपल्या चुकलं का, कुठं आपण कमी पडलो आणि त्याच्यातून आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि तिथून लाडकी बहीण योजना पुढे आली जबाबदारी मोठी होती अर्थसंकल्पामध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये या कामाच्या करता पण माझ्या गरीब महिलांच्या करता ज्यांच्या हातामध्ये कधी असं महिन्याच्या महिन्याला पैसे डीबीटी द्वारे येत नाही त्यांनाही वाटत की मी पण काहीतरी माझ्या करावं करता करावं हो, करा हो, स्वतः करता करावं हो। स्वतःकरता करावं मोठा वर्ग साध्यापासून बाध्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये आहे आणि तो महिला वर्ग आहे आणि त्याच्यामुळे तो विचार आपण केला तो विचार करत असताना पुरुषांच्या करता पण आपण अनेक जण बळीराजा म्हणून काम करतात शेतकरी म्हणून काम करतात त्यांच्याकरता देखील बरेच दिवस माझ्या मनात होत की कुठ यांना तीन पाच साडेसात हॉस्पॉट जेवढं आपल्याला झेपेल जेवढं आपल्याला झेपेल कारण मी राज्यामध्ये फिरत असताना सगळ्यांना सांगतो बाबा नो सगळी सोंग करता येतात पैशाचा सोंग नाही करता येत आपला प्रपंच करत असताना आपल्या घराचं कारभारी पण करत असताना तालुक्याचं गावचं जिल्ह्याचं राज्याचं नेतृत्व करत असताना आणि त्याच्यातून ही दोन पासष्ट हजार कोटीचा भार हा राज्य सरकारने त्या बाबतीमध्ये उचलला आहे मी स्वतः आत्ताच मंत्रिमंडळाची बैठक करून त्या ठिकाणी आलोय तिथं पण आम्ही सगळे येताना काही ना काही विचार केला के की रिसोर्सेस कसे वाढतील रिसोर्सेस पण वाढले पाहिजे पगाराचा खर्च आहे त्याच्यामध्ये आपल्याला पेन्शनचा खर्च आहे तो तर करावाच लागतो त्यांचा ते हक्क आहे उपकार करत नाही आपण आणि त्याच्यातून डेव्हलपमेंट पण झाली पाहिजे अपेक्षा पण लोकांच्या खूप आहे आणि म्हणून या सगळ्या अपेक्षा पूर्ण करत असताना आम्ही अनेक प्रकारे त्याबद्दलचे निर्णय घेतो कधी कधी काही काही जण असं बातम्या सोडतात की अजित पवार पैसे सोडत नाही अरे पैसे सोडत नाही काय माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय शेवटी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पैसे पहिल्या तिमाहीत आम्ही वीस टक्के सोडतो दुसऱ्या तिमाहीत चाळीस टक्के सोडतो तिसऱ्या तिमाहीत साठ टक्के सोडतो नंतर ऐंशी टक्के आणि शेवट शे, महिन्यात शंभर टक्के अशा पद्धतीचं ते नियोजन असत मित्रांनो हे सगळं करत असताना मागे मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नरहरीला आठवत असेल की, की मागच्या आठवड्यात मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाला वैधानिक दर्जा देण्याचं काम केलं वैधानिक दर्जा आणि त्याच वेळेस लक्षात आलं की अशाच पद्धतीनं आपल्या अनुसूचित जातीला पण दिलं पाहिजे कारण आयोग होता परंतु वैधानिक दर्जा नव्हता आम्ही सांगितलं की पुढच्या कॅबिनेटला विषय आला पाहिजे मित्रांनो आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्या महायुतीच्या सरकारनी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा देण्याचं पण काम केलं तुम्ही लक्षात आणून द्या अनेक कार्यकर्ते अनेक सहकारी शेवटी आपल्याला काम करायचंय जनतेने आपल्याला मोठ्या ताकदीनं निवडून दिलेलं आहे आता जनतेचा विश्वास याला कुठं तणा जाऊन द्यायचा नाही आणि तशा पद्धतीनं आपल्या सगळ्यांचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे आज हा पक्षाचा वर्धापन दिन सोहळा हा मुख्य पुण्यामध्ये होत असला तरी राज्याच्या इतरही भागात आणि देशाच्या इतर भागात जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले पदाधिकारी आहेत ते देखील त्या त्या भागामध्ये आजचा हा वर्धापन दिनाचा साजरा करतायत त्याही गोष्टीचा समाधान मला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना आहे पक्षाचे जे कार्यकर्ते इथं काही कारणा उपस्थित राहू शकले नाही नेते उपस्थित राहू शकले नाही भुजबळांचा पहिलाच दौरा हा परदेशी ठरलेला होता दत्ताबा भरण्यांचा पण तीन दिवसापूर्वी परदेशाचा दौरा पहिलाच ठरलेला होता दिलीप वळसे पाटील साहेबांची तब्येत गेले दोन तीन दिवस काल वीएसआयच्या पण कार्यक्रमाला ते आले नाही त्याच्यामुळे हे प्रमुख तीन नेते येऊ शकले नाही याची पण नोंद घ्या इतर पण काही कार्यकर्ते काही अडचणीमुळे येऊ शकले नाही आणि त्याच्यामुळं राज्याच्या वेगवेगळ्या भागातनं देशाच्या वेगवेगळ्या भागातनं आपापल्या भागात वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय त्या समस्त कार्यकर्त्यांचं नेत्यांचं बंधुभगिनींचं पदाधिकाऱ्यांचं मी विशेष अभिनंदन करतो त्यांना तसंच इतरही भागामध्ये आपले कार्यकर्ते त्यांचेही मी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सर्वांना आजच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आपली आता जबाबदारी वाढली मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा केवळ पक्ष नसून हा महाराष्ट्रात महाराष्ट्र हिताचा विचार करतो देश पातळीवर भारताचा हिताचा विचार करतो तिथंही राष्ट्रवादीचा विचार जपणाऱ्या आणि जिवंत ठेवणाऱ्या समस्त जे काही बंधू भगिनी आहे लोककल्याणाचा ध्यास हा आपल्या पक्षाने पहिल्यापासून स्वीकारलेला आहे समाज सुधारकांच्या आणि संत महात्म्यांच्या महापुरुषांच्या कार्याचा आणि विचारांचा पालक आणि वाहक म्हणून मित्रांनो आपण सगळे काम करतो सत्ता येईल सत्ता जाईल ताम्रपट कुणी जन्माला घेऊन आलेलं नाहीये परंतु राज्यातल्या प्रगत पुरोगामी सुधारणावादी विचार हा जिवंत राहायला पाहिजे राज्यातला मागासवर्गीय आदिवासी ओबीसी अल्पसंख्याक समाजाच्या हिताचं चा।